Hello friends, Sarika Narwade या यूट्यूब चॅनलवर तुमचं स्वागत आहे. तर कसे आहात सगळे? मस्त मजेतच असतील. तर माझा सगळ्यांना जय भीम. आज आहे मिस्टरांचा वाढदिवस आणि त्यांना गिफ्ट घेण्यासाठी मी आलेली होती घड्याळ शॉपमध्ये. तिथनं घड्याळ घेतली आणि त्यानंतर बाहेर तुम्ही पाहू शकता किती पावसाचं वातावरण झालेलं होतं. आणि तिथून निघाली, मला केक पण घ्यायचा होता, तर केक शॉपमध्ये आली आणि सगळे केक बघून तो खूपच छान वाटलं, इतके मस्त केक होते. तर आम्हाला सगळ्यात जास्त आवडतो रसमलाई फ्लेवर, तर मी रसमलाई केक घेतला आणि तुम्ही बघू शकताय किती छान असा केक होता. मला तो खूप आवडलेला होता म्हणून मी तो केक घेतला. आणि त्यानंतर निघाली मी घरी जायला.
तर मी आता घरी पोचलेली आहे आणि पुढं प्रँक करणार आहे ते तुम्ही बघू शकताय.
आणि मग गिफ्ट पॅक करायला घेतलं. मी काही बाहेरून गिफ्ट पॅक करून नाही आणलेलं होतं, त्यामुळे निघतानीच मी तिथनं एक रिकामं बॉक्स घेतलेलं होतं गिफ्ट पॅकिंगसाठी. तर ते पहिले करून घेतलं आणि त्यानंतर जे ज्याच्यात गिफ्ट होतं ते बॉक्स पॅक करून घेतलं. आणि जेवणामध्ये चिकन बिर्याणी, थोडीशी रस्सा भाजी बनवायची होती, ती पण ते तयारी करायची होती मला. कामावून येतानीच उशीर झाला. आणि तुम्ही बघू शकता इथे कशी अशी छोटीशी तयारी करून घेतली बड्डेची. चिकन बिर्याणीची पण तयारी झालेली होती आणि भाजीचाही मसाला काढून घेतला, तांदूळ वगैरे धुवून घेतले, पाच सात मिनटं भिजू दिले तांदूळ आणि त्यानंतर बिर्याणी टाकली, एकीकडे भाजी करून घेतली. आणि बड्डे बॉय पण आलेले होते, बड्डेची तयारी झाली होती. त्यानंतर मी ओवाळून घेतल्यानंतर पूजाने ओवाळलं.
साल भर में सबसे प्यारा होता है एक दिन, सौ दुआएं दे रहा दिल तुमको आज के दिन. I wish you happy happy birthday, happy birthday.
आणि मग सगळ्यांनी केक खाऊ घातला. मम्मी पप्पा पण आले होते, पण त्यांचा व्हिडिओ काही शूट केला नाही. आजी पण आलेली होती बड्डेला आणि शेवटी गिफ्ट देण्याची वेळ आली तर त्यांना हलकं बॉक्स लागत होतं, तर त्यांना असं वाटलं किंवा चांदीची काहीतरी छोटीशी वस्तू असेल. आणि हे असं बघून माझा भाऊही त्यांची मजाक घेत होता की असेल याच्यामध्ये काहीतरी गिफ्ट. आणि नंतर गिफ्ट दिलं. मग घड्याळ बघून खूप खुश झाली ते. तर मी विचारलं घड्याळ आवडली का, ते हो बोलले. खूप दिवस झाले त्यांची घड्याळ बिघडली होती, त्यामुळे ते घालतच नव्हते, म्हणून मग घड्याळ द्यायचा विचार केला मी. आणि त्यानंतर आम्ही सगळेजण जेवायला बसलो होतो.
तर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा.